भूताची गोष्ट, त्या वाड्याचं रहस्य. रात्रीचा वेळ होता. गावाच्या टोकाला असलेल्या त्या जुन्या वाड्याच्या बाजूने कोणीही जायचं धाडस करत नव्हतं. लोक म्हणायचे, त्या वाड्यात रात्री कोणीतरी चालतं, दरवाजे आपोआप उघडतात आणि एक बाईचा रडण्याचा आवाज ऐकू येतो. एका दिवशी राजेश नावाचा तरुण गावात आला. त्याला असं काही मान्य नव्हतं. त्याने ठरवलं, आज मी त्या वाड्यात जाऊन पाहतो, खरंच काही भूत आहे का ते. रात्र झाली, आकाश काळं ढगांनी झाकलेलं, विजा चमकत होत्या. राजेशने टॉर्च घेतली आणि वाड्यात पाऊल टाकलं. दार किर्रर्र असा आवाज करत उघडलं. आत सगळीकडे धूळ, कोळीचे जाळे आणि थंडगार हवा. अचानक त्याला वरच्या मजल्यावरून पायऱ्यांचा आवाज ऐकू आला, थाक थाक थाक. तो टॉर्चने वर पाहू लागला. तिथे एक पांढऱ्या साडीतील बाई, केस मोकळे आणि डोळ्यात लाल चमक. राजेश घाबरून मागे सरकला. त्या बाईने हळू आवाजात विचारलं, माझं सोनं कुठं ठेवलं तुम्ही? राजेश ओरडला, कसं सोनं? कोण तुम्ही? त्या क्षणी वारा जोरात सुटला. टॉर्च बंद पडली आणि सगळं काळोखात गेलं. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना वाड्याच्या दारात राजेशची टॉर्च आणि एक जुनं सोन्याचं बांगड सापडलं. राजेश कुठेच सापडला नाही आणि त्या दिवसापासून लोक म्हणतात, त्या वाड्यात आता ती बाई नाही दिसत. पण रात्री कुणी गेलं तर वाऱ्यात हळू आवाज ऐकू येतो. धन्यवाद, माझं सोनं परत मिळालं.